मी आपल्या सगळ्यांना एक विनंती करतो, एक आपण आज या ठिकाणी शपथ घेऊया. मी ती शपथ वाचतो, माझ्यानंतर एक एक ओळ आपण त्याचा पुनरुच्चार करावा. मी अशी शपथ घेतो की मी स्त्रियावर होणारा हिंसाचार कधीही खपवून घेणार नाही. माझे घर, माझा मोहल्ला, माझे गाव, माझे ऑफिस, कोणत्याही ठिकाणी जर महिलांच्यावर छेडछाड किंवा अत्याचार होत असेल तर त्यास मी विरोध करून त्याबद्दलचा आवाज उठवीन.
विरोध करून त्या गोष्टीला आवाज उठवीन.
मी मुलगा आणि मुलगी
मी मुलगा आणि मुलगी
असा भेदभाव कधी करणार नाही.
असा भेदभाव कधी करणार नाही.
महिलांचा सन्मान राखीन आणि या पुण्यनगरीमध्येच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशात महिलांसाठी अधिक अधिक
महिलांसाठी अधिक अधिक
सुरक्षित आणि भययुक्त स्थिती.
आणि भयमुक्त